Oh, जा जा तुम्हाँ। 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 endless endless हो नाही एवढा आग्रह होता सी सीएम आणि आमची चर्चा झाली आता एवढे आंदोलन सुरू आहे आता तुमचं आंदोलन आम्हाला परवडू शकत नाही म्हणून ते लवकर करू लागला हो ना थोड्या दिवसात कळल्या आजपर्यंत एवढ्या कायद्या असतील त्याच्यामध्ये तुमची शक्ती होती म्हणून हा शक्तिशाली कायदा झाला लोकांचा नाही बऱ्याच लोकांचा त्याला थोडंसं निगेटिव्ह अप्रोच होता विरोध होता पण आता आम्ही ठरवलं अना जे सांगतील ते कुठल्याही चुकीचं काम होणार नाही समाजासाठी त्यांचं चांगलंच मत असणार आणि चांगल्या भल्यासाठीच करणार म्हणून आम्ही ठरवून टाकलं आणि ते करून टाकलं आता जे काय अडचणी होत्या ते आज दूर झाल्या सगळ्या हो चला धन्यवाद धन्यवाद तुमचं मार्गदर्शन राहण्यास सातत्याने आणि तुमचं मार्गदर्शन राहल्या सातत्याने आम्हाला तुमच्या तब्येतीची चांगली काळजी घ्या अजून तुमचं आम्हाला तुम्ही एकदम पुढे पण एकदम मार्गदर्शन करायला पाहिजे मजबूत बरं बरं चालेल धन्यवाद धन्यवाद